नमस्कार, मी चित्रपट दिग्दर्शक संजयUपाटील. माझे हितचिंतक व माझे मित्र यांना माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, आज आपल्याला एका वेगळ्या विषयावर संवाद साधायचा आहे आणि तो वेगळा विषय म्हणजे आपल्या जीवनातील प्रवास, म्हणजे माझ्या जीवनातील प्रवास आणि तुमच्या जीवनातील प्रवास. या प्रवासावर आपल्याला आज थोडी चर्चा करायची. आपला जीवनातील प्रवास हा आपल्या स्वभावावर आधारित असतो. म्हणजे माझा स्वभाव ज्याप्रमाणे असेल त्या पद्धतीने माझा जीवनातील प्रवास चालू असेल, तुमचा स्वभाव ज्या पद्धतीचा असेल त्या पद्धतीने तुमच्या जीवनाचा प्रवास चालू असेल. हा जीवनाचा प्रवास चालू असताना एक अजून एक अविभाज्य घटक आपल्या जीवनाच्या प्रवासात काम करत असतो. तो अविभाज्य घटक म्हणजे आपले गुरु. आपल्या जीवनातील प्रवासात वेगवेगळ्या टप्प्यावर आपल्याला वेगवेगळे गुरु भेटत असतात आणि त्या पद्धतीने आपला जीवनाचा प्रवास हा चालू असतो. उदाहरणार्थ, आपला जन्म होतो आणि जोपर्यंत आपल्याला काही कळत नाही तोपर्यंत आपल्या जीवनात आपले आईवडील एक महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आणि ज्यावेळेस आपल्याला थोडंफार काही कळायला लागलं, म्हणजे आपण एक पाऊल टाकायला लागलो बालपणी, त्यावेळेस हा पाऊल कशा पद्धतीने टाकला पाहिजे किंवा नात्यांची ओळख, उदाहरणार्थ आजी, बाबा, भाऊ, मामा, काका याची शिकवण दिली जाते. वेगवेगळ्या वस्तूंची आपल्याला शिकवण दिली जाते किंवा समाजातील वेगवेगळ्या जे काही आपल्या भोवताली ज्या काही वस्तू आहे त्या वस्तूंची आपल्याला ओळख करून दिली जाते. हे हा जो काही आपल्या भोवती चाललेला एक केविलवाणा, एक चांगला आणि प्रामाणिक प्रयत्न जो असतो तो असतो आपल्याला एक गुरु दक्षिणा. आणि ही पहिली गुरु गुरु आपल्याला आपल्याला जे काही शिकवत असतात ते गुरु असतात आपले आई आणि आपले बाबा, म्हणजेच आपले आई वडील. जीवनातील आपल्या या प्रवासात आपले पहिले गुरु असतात आपले आई आणि आपले वडील. हे बालपणापासूनच आपल्यावर संस्कार करत असतात. वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला ह्या जीवनाच्या प्रवासातील वेगवेगळ्या व्यक्तींची ओळख करून देत असतात, वेगवेगळ्या वस्तूंची आपल्याला ओळख करून देत असतात, वेगवेगळ्या अनुभवातून कसं जायचं त्याचं मार्गदर्शन आपल्याला करत असतात. आणि हा पहिल्या टप्प्यात जे आपल्याला कोणी मार्गदर्शन करत असतील ते असतात आपले आईवडील आणि जीवनातल्या टप्प्यातील पहिले गुरु आपल्याला असतात आपले आई आणि वडील. त्याच्यानंतर काही दिवसांनी आपल्याला प्राथमिक शाळेत प्रवेश दिला जातो आणि त्या ठिकाणी नवीन आपल्यासमोर गुरु येतात, ते म्हणजे आपले शैक्षणिक गुरु, म्हणजे आपले शिक्षक. म्हणजे आपल्याला लोअर के जी असेल, अप्पर के जी असेल, पहिली असेल, दुसरी असेल, दहावी असेल, बारावी असेल, आपली मास्टर डिग्री असेल किंवा अजून आपल्या वेगवेगळ्या प्रवासातले वेगवेगळे म्हणजे आपल्याला ज्या ज्या क्षेत्रात जायचं त्या त्या क्षेत्रातले ते ते गुरु म्हणजे आपले शैक्षणिक गुरु. म्हणजे आपला जो काय बौद्धिक स्तर असते जे आपल्या आईवडिलांनी आधी सुरुवातीला प्राथमिक एक बेसिक स्टेजला आपली बौद्धिक स्तर वाढवलेला असतो, तो आपले शैक्षणिक गुरु आपल्याला तिथून तो शैक्ष शैक्षणिक स्तर वाढवत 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 आपल्याला एक समाजातील एक प्रतिष्ठित सुसंस्कृत आणि समाज सहज पद्धतीने आपल्याला जगता येईल अशा पद्धतीच्या वाटेवर आणून जे ठेवतात ते आपले शैक्षणिक गुरु. आता तुम्ही आपलं शिक्षण झालं, आपलं शिक्षण झालं त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या कुठल्या ना कुठला विभागात आपण जबाबदारीला जबाबदारी स्वीकारतो, आपण वेगवेगळ्या नोकरीला लागतो किंवा वेगवेगळ्या बिझनेसमध्ये उतरतो किंवा अजून वेगळी काही असेल त्या जबाबदारी आपण स्वीकारतो. ते स्वीकारत असताना आपली बौद्धिक स्थिती आपल्या शैक्षणिक गुरूंनी तिथंपर्यंत आणून सोडलेली असते. त्याच्यामुळे सहज आपल्याला या वेगवेगळ्या जबाबदारीवर आपल्याला नियुक्त केलं जातं, आपली नियुक्ती होते आणि तिथून पुढं आपल्यावर जबाबदाऱ्या पडायला लागतात. आणि त्यावेळेस ज्या जबाबदाऱ्या पडतात त्यावेळेस आपण एक समाजरूपी व्यवस्थेत आपण आपला प्रवास चालू करत असतो. आणि या समाजरूपी प्रवास व्यवस्थेत जेव्हा आपला प्रवास सुरू होतो त्यावेळेस आपल्याला वेगवेगळ्या अनुभव असलेले गुरु आपल्यासमोर येत असतात आणि त्या त्या गोष्टीची आपल्याला माहिती देत असतात, आपल्याला मार्गदर्शन करत असतात, आपल्याला शिकवत असतात. सपोज एखाद्या वेळेस आपण एखाद्या कंपनीत कामाला लागलो आणि त्या कंपनीत तर आपल्याला काय त्या कंपनीत त्या मशीनवर कसं काम करायचं हे शिकवलेलं नसतं.
आपल्याला फक्त मशीनविषयी माहिती दिलेली असते, परंतु प्रत्यक्ष मशीनवर कसं काम केलेलं केलं जातं हे शिकवलेलं नसतं. आणि मग त्या ठिकाणी त्या ठिकाणचे जे काही आपले गुरु असतील ते आपल्याला त्या मशीनविषयी मार्गदर्शन करत असतात आणि आपण काही दिवसाने कालांतराने त्या मशीनवर तरबेज होतो आणि ते वेगळ्या पद्धतीने चालवायला लागतो. मशीन मीन्स तुमची गाडी असेल, तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात जाल त्या त्या क्षेत्रातलं जे काही तुमचं वर्क असेल, काहींचं I T C related असेल, कॉम्प्युटर वर्क असेल, काहींचं कंपनीशी रिलेटेड असेल, मशीन वर्क असेल, काहीसं काहींचं क्लेरिकलशी रिलेटेड असेल, तर वेगवेगळ्या पद्धतीचा आपल्याला जो अनुभव आहे तो अनुभव घ्यावा लागतो. आणि त्या अनुभवा अनुभव घेत असताना त्यावेळी त्या ठिकाणचे ते गुरु आपल्याला आपल्याला आपले मार्गदर्शन करत असतात, ते आपले तिसरे गुरु. म्हणजे आपले जीवनातील प्रवासातील पहिले गुरु आपले आईवडील, दुसरे गुरु आपले शैक्षणिक गुरु, जे एक वेग वेगळ्या अशा विशिष्ट ठिकाणी आपल्याला आणून सोडतात आणि त्याच्यानंतर आता आपल्यावर जबाबदाऱ्या पडतात आणि जबाबदारीतले एक अनुभवी गुरु असतात ते एक सामाजिक गुरु. अशा पद्धतीने तिसऱ्या गुरुपर्यंत आपला जीवनाचा प्रवास आलेला असतो. आणि मित्रांनो, हे जे तिसरे गुरु असतात हे वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळे असतात आणि ते प्रामाणिकपणे त्यांचं काम करत असतात, कारण त्या क्षेत्रातलं ते तरबेज झालेले असतात, त्या क्षेत्रातले ते मास्टर झालेले असतात, त्या क्षेत्रात त्यांचा दांडगा अनुभव असतो आणि त्या अनुभवाच्या जोरावर आपल्याला ते प्रत्यक्ष प्रॅक्टिकलातून किंवा अजून वेगवेगळ्या माध्यमातून ते आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात आणि ते आपल्या जीवनाच्या प्रवासातील तिसरे गुरु म्हणून या ठिकाणी आपल्याला सिद्ध होतात. मित्रांनो, जवळजवळ जीवनातील प्रवास म्हणजे ज्यावेळेस आपण ज जॉबला लागतो त्यावेळेस म्हणजे जवळजवळ आपण सेटल झालेला असतो. आपण असं म्हणतो की नाही, आता जीवन आपण सार्थकी लागलं, म्हणजे आता दोन पैसे मी कमवायला लागलो, माझं शिक्षण थांबलं आणि जवळजवळ तिथं गुरूंचा प्रवास आपला थांबतो आणि तिथून आपणच आता पुढं गुरुच्या भूमिकेतून पुढं यायला लागतो. म्हणजे आपल्या प्रवासात त्यावेळेस मग एखाद्या वेळेस आपल्यावर जबाबदाऱ्या पडतात. फक्त आपल्यावर या बाकीच्या जबाबदाऱ्या पडत नसून आपल्याला घराच्या बी जबाबदाऱ्या पडतात. त्यावेळेस आपले आपले जे काही आई वडील असतात हे विचार करायला लागतात की आपण मोठे झालो, आता आपलं लग्न केलं गेलं पाहिजे आणि लग्न झाल्यानंतर मग आपल्याला साहजिकच ठरल्याप्रमाणे आपल्याला मुलं होतात आणि आपला संसार थाटला जातो आणि आपल्यावर मुलांची व आपल्या घराची, आपल्या फॅमिलीची जबाबदारी येते आणि त्या ठिकाणी मग आपला अनुभव हा वाढत जातो, वाढत जातो, वाढत जातो आणि त्याच्यातून आपण अजून एका गुरुस्थानी म्हणजे अनुभवाने, आपल्या अनुभवाने आपण सुद्धा कुठंतरी काही लोकांना मदत करायला लागतो, आपण मार्गदर्शन करायला लागतो आणि सेम अनुभवी गुरु म्हणून आपण सुद्धा चालायला लागतो. मित्रांनो, <clears throat> आता माझा स्व अनुभव मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आत्ता या स्टेजपर्यंत तुमचा आणि माझा प्रवास जवळजवळ सारखाच. एखाद्या वेळेस माझ्या स्वभावामुळे मी थोड्याशा वेगळ्या ट्रॅकला आलो, तुमच्या स्वभावामुळे तुम्ही वेगळ्या ट्रॅकला गेलेत. पण आता इथून पुढं आपल्याला सहज असं वाटतं की नाही, आता मला जॉब मिळाला, आता माझं लग्न झालं, माझ्या जबाबदाऱ्या संपल्यात, आणि आता मी सटल झालो, आता मला काही कुणाच्या शिक्षणाची किंवा कुणाच्या मार्गदर्शनाची किंवा कुणाच्या मदतीची गरज नाही, असं आपल्याला वाटायला लागतं. म्हणजे इनडायरेक्टली आपला गुरूंचा प्रवास या ठिकाणी संपतो. उदाहरणार्थ म्हणजे आता इथून कुणाचं मार्गदर्शन कराय घ्यायची गरज आपल्याला राहत नाही, उलट आपणच मार्गदर्शन करायला लागतो. म्हणजे आपणच आपल्या अनुभवातून समोरच्याला सांगत असतो की बाबा रे तू असा वाग, तू असा वाग, असा वाग. किंवा एखादा जर ज्या ज्या ठिकाणी आपण काम करत असेल त्या ठिकाणी जर एक नवीन एम्प्लॉईज आला तर त्याला आपण मार्गदर्शन करायला लागतो. म्हणजे थोडक्यात आपण सुद्धा एका गुरुस्थानी आपलं कार्य सुरू होतं. मित्रांनो, इथंपर्यंत झाला आपला गुरूंचा प्रवास. पण खऱ्या अर्थाने जर आपण विचार केला तर हा जो प्रवास आहे, हा आपल्या संसाररूपी जो प्रवास आहे, याच्यातले हे जे गुरु आहेत, हे गुरु आहेत फक्त आपल्या या प्रवासातले गाईड. एखाद्या गाडीवरचा ड्रायव्हर असतो आणि तो आपल्याला त्या गाडीत बसवतो आणि आपल्याला विशिष्ट ठिकाणी नेऊन ठेव सोडतो. तो आपला गाईड, तो आपला ड्रायव्हर, तो आपल्याला मार्गदर्शन करणारा आपला हितचिंतक म्हणजे तो गुरु. मित्रांनो, हे गुरु आहेत, हे गाईड ह्या भूमिकेत आपल्या जीवनाच्या प्रवासात आपल्याला मार्गदर्शन करत असतात. परंतु ज्यावेळेस सगळ्या ह्या जबाबदाऱ्या आपण आपल्यावर पडतात आणि त्याच्यानंतर आपल्याला अजून एका मग या जबाबदाऱ्या जशा पडतात आणि त्यानंतर आपल्या मनावर, आपल्या शरीरावर, आपल्या भोवतालच्या या परिस्थितीमुळे, या सगळ्या गोष्टीमुळं एक ताणतणाव निर्माण व्हायला लागतो.
हो, ताणतणाव निर्माण व्हायला लागतो, कारण प्रत्यक्ष जबाबदारी आपल्याला घ्यावा लागते. आणि ही जबाबदारी घेत असताना मग आता काही या जबाबदारीतून कसं आपण मुक्त व्हायचं, ही जबाबदारी कशी सहज रूपे आपल्याला पेलवायची, याच्यासाठी आपल्याला पुढं परत एका गुरुची गरज लागते. आणि तो गुरु तिथून पुढचं तर काही कुठलं शैक्षणिक शिक्षण नाही. तिथून पुढं आपल्या आईवडिलांचा जेवढा अनुभव आहे तेवढा अनुभव आपल्यालाही आलेला असतो. त्यामुळं आईवडिलांकडून काय शिकणार, शैक्षणिक गुरूंकडे जर गेलं तर त्या गुरूंकडे काय शिकणार, कारण त्यांनी शिकवलेलं असतं, त्यांची जबाबदारी त्यांनी पूर्ण केलेली असते. आपण एका छान अशा नोकरीला लागलेला असतो. त्याच्यानंतर समाजातले गुरु जे अनुभव गुरु आहेत त्यांनीसुद्धा आपल्याला छान असं मार्गदर्शन केलेलं असतं, छान असं गायडन्स केलेलं असतं. आणि त्या त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या गायडन्सने, त्यांच्या मदतीने आपण सुंदर असं जीवनाचा प्रवास पण आपल्याला चाललेला असतो. आणि आपण या सगळ्या याच्यातून एक आदर्श व्यक्ती म्हणून समाजात नावारूपाला सुद्धा येत असतो. परंतु हे होत असताना एक असा काही ताण तणाव माणसाच्या मनावर येत असतो की त्याला अजून असं वाटायला लागतं की हे जे हा जो ताण येतोय, हा जो तणाव येतोय, हे सगळं आहे. आज माझ्याकडे पैसा आहे, मला मी ज्या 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 कल्पना केल्या होत्या त्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत, आणि तरीसुद्धा मला थोडंसं असं बेचैन वाटतंय, मला असं अपूर्ण अपूर्ण वाटतंय, अजून कुठंतरी काहीतरी राहिल्यासारखं वाटतंय. अचीव तर मी सगळं केलं आहे, आज अशी कुठली गोष्ट नाही की जी माझ्याकडे नाही किंवा मी करू शकत नाही, पण तरीसुद्धा मला अजून असं काहीतरी चुकल्यासारखं वाटतं, काहीतरी राहिल्यासारखं वाटतं. मग आता हे जे काही राहिलं आहे तर मग माझं काही शिक्षण राहिलं आहे का, माझं काही शिकायचं राहिलं आहे काय, माझं काही अनुभव घ्यायचा राहिला आहे का? तर हे सगळं करत असताना एक गोष्ट आपली राहिली ही एका स्टेजला आपल्याला कळते, ती म्हणजे आपल्या आपल्याला आध्यात्मिक ज्ञान हे अजिबात नसतं. जीवनातील पुढचा प्रवास त्यावेळेस आपल्याला एक शांती आणि समाधान हे मिळवायचं असतं. आणि शांती आणि समाधान आता सगळं तर माझ्याकडे आहे, मग मला शांती आणि समाधान का नाही? अशी कुठली गोष्ट मी अचीव करायची राहिली, तीच गोष्ट म्हणजे आध्यात्मिक ज्ञान.
मित्रांनो, या सगळ्या जीवनाच्या प्रवासात, या धकाधकीच्या जीवनात, या सगळ्या जीव घेणा असा हा जो काही एक प्रवास चालू असतो, या प्रवासात आपल्याला कुठल्याही पद्धतीने आपल्याला आध्यात्मिक अनुभव, आध्यात्मिक ज्ञान हे मिळत नाही. आणि सगळं अचीव झाल्यानंतर जी गोष्ट राहते ती फक्त आध्यात्मिक ज्ञान. आणि आध्यात्मिक ज्ञानासाठी आपल्याला जेव्हा पुढचा पाऊल टाकतो आणि त्या ठिकाणी एका नवीन गुरुची आपल्याला ओळख होते, ज्यांना जे आपल्याला आध्यात्मिक हा सगळा जो महासागर आहे अध्यात्माचा, त्या महासागराविषयी आपल्याला एक पुस्तक उघडलं जातं. हे पुस्तक कसं वाचायचं, याचा अभ्यास कसा करायचा, याच्यासाठी काय आपण कुठल्या स्टेजला आहोत, आपण कोण आहोत, आपण काय आहोत आणि आज आपण हे जे काही अचीव केलं हे आपण कुठल्या स्टेजला आहोत, इथून पुढं अजून काही आपल्याला शिकायचं बाकी राहिलं आहे का, आपला हा जो जीवनातला प्रवास आहे आपण कुठल्या टप्प्यावर आहोत, या सगळ्याचं जर कधी जे काही माहिती मिळत असेल तर ते या आध्यात्मिक ज्ञानातून आपल्याला माहिती मिळते. आणि या आध्यात्मिक ज्ञानाचा एक असा गुरु असतो, ज्या गुरुला म्हटलं जातं सद्गुरू. सत्सत विवेक बुद्धीची, सत्सत विवेक बुद्धी जी जागृत करतात, तुम्ही कोण आहे, मी कोण आहे, आपल्या स्वतःची ओळख जे काही करून देतात त्यांना म्हणतात सद्गुरू. म्हणजे खरे गुरु जे असतात ते सद्गुरू असतात. आणि ते सद्गुरू मग आपल्या खरा जीवनाचा प्रवास या ठिकाणाहून सुरू होतो हे सद्गुरूला भेटल्यानंतर आपल्याला कळतं. मित्रांनो, अशाच एका महान अशा सद्गुरूंची माझी माझी स्वतःची सुद्धा एका सद्गुरूंची भेट झाली. त्यांचा मला सहवास एकोणावीसशे त्र्याण्णव साली लाभला आणि त्या गुरूंबरोबर मला एकोणावीसशे त्र्याण्णव तर एकोणावीसशे शहाण्णवपर्यंत त्या गुरूंचा सहवास लाभला. आणि त्याच्यानंतर मी कोण आहे, मी काय आहे, माझं कार्य काय आहे, माझी स्वतःची ओळख काय आहे, ही त्या सद्गुरूच्या माध्यमातून मला कळली. आणि त्याच्यानंतर मला खरा जीवनाचा प्रवास काय आहे, आत्तापर्यंत मला जे काय भेटले हे गुरु नसून हे हे गाईड होते. त्यांनी सुंदर अशा पद्धतीने कसं जीवन जगायचं हे मला सांगितलं, मला शिकवलं आणि या स्टेजला आणून सोडलं की मी माझ्या सद्गुरूंपर्यंत पोहोचलो आणि तिथून पुढे खरा जीवनाचा प्रवास काय आहे, काय आहे जीवन, काय आहे हे अवत आपल्या अवतीभोवती हे आपलं सगळं जे काय आहे या संदर्भात खरी माहिती आपल्याला जर मिळत असेल तर ती आपल्या सद्गुरूंकडूनच मिळते. असे एकोणावीसशे त्र्याण्णव साली मला ज्यांचा सहवास लाभला ते सच्चिदानंद सद्गुरू श्री संत श्रीपाद बाबा घुटी हे महान संतांचा मला सहवास लागला आणि त्याच्यानंतर मला जीवनाचा खरा प्रवास काय आहे, कसं आहे पुढचं जीवन या संदर्भात मला कळलं. मला आज तुम्हाला हेच सांगायचं होतं की जीवनाच्या प्रवासातील हे गुरु आणि सद्गुरूपर्यंत पोहोचणं हे एक अनमोल असं कार्य आहे आणि प्रत्येकाने आपल्या सद्गुरूपर्यंत पोहोचा, सद्गुरूंना भेटा, त्याच्यानंतर खरं जीवन सद्गुरूंना भेटल्यानंतरच कळतं. हे या ठिकाणी मी माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला शेअर केला. सद्गुरू भेटल्यानंतर पुढचं काय जीवन आहे हे सुद्धा मी तुमच्याशी शेअर करेल पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा माझा स्वतःचा एक अनुभव आहे. हा अनुभव मी तुमच्या समोर मांडला. तुम्हाला जर हे आवडला असेल तर लाईक करा किंवा याच्या संदर्भात काही प्रश्न असतील तर तसं मला विचारा. धन्यवाद.